नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, Sakhi Surekhaमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मोत्याची चैन कशी बनवायची हे बघणार आहोत. त्यासाठी मी इथे 0.3 mmची तार घेतली आहे आणि बारीक साखळी घेतली आहे आणि 8 mmचे मोती घेतलेले आहेत. साखळी ही बारीक घेऊया, खूप जाड नको. बारीक साखळीने जरा चांगला लुक येतो. असे साखळीचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आपल्याला जेवढ्या अंतरावर मोती हवा आहे तेवढे तुकडे आपण इथे करून घेणार आहोत. त्या तुकड्यांपैकी 2 तुकडे आपण घेणार आहोत. त्यासाठी अजून तार पण लागेल आणि मोती एक घ्यायचा आहे. तारीमधला छोटासा भाग आपण कापून घ्यायचा आहे. साधारण 8 सेंटीमीटर इतका भाग आपण तो कापून घेणार आहोत. पहिल्या तारेच्या होलमधनं, छिद्रामधनं ती तार आपण काढणार आहोत, अडकवायची आहे अशी. आणि नंतर मोती टाकून घ्यायचा आहे आणि दुसरी तारही त्या तारीमध्ये अडकून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बघा, असं टाकून घ्यायचं आहे. आणि पहिल्या तारेचं टोक हे मोतीमध्ये दुसऱ्या पलीकडे न्यायचं आहे. ते व्यवस्थित नीट बघून घ्या हे अशा प्रकारे, आणि खेचून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या तारेचं टोक त्याच्या अपोजिट दिशेला मोतीमधनं बाहेर काढायचं आहे आणि दोन्हीही टोकं अशी खेचून घ्यायची आहेत, पूर्णपणे खेचून घ्यायची आहे. पकड्याच्या साहाय्याने आपण ही पूर्णपणे खेचून घेणार आहोत. मधोमध त्याला गाठ बसते अशा प्रकारे ते खेचून घ्यायचं आहे. पूर्णपणे खेचून झाल्यावर आपण त्या तारा कापून घेणार आहोत अशा प्रकारे. बघा, तारेला किती सुंदर प्रकारे तो मोती फिट झाला आहे. पुन्हा आपण दुसरी तारेचं टोक घेणार आहोत आणि पुन्हा त्याच प्रकारे आपण मोती त्यामध्ये अडकवून घेणार आहोत. पुन्हा जवळपास 7 सेंटीमीटर इतकी तार आपण कापून घेतलेली आहे. मोती तारेमध्ये अडकवून घेतला आहे आणि साखळीचं एक टोक घेऊन ते तारेचं टोक मोत्यामधनं बाहेर काढून दुसऱ्या साईडला आपण ते काढलं आहे. पुन्हा साखळी टाकली आहे, पुन्हा त्या तारेमध्ये साखळी अडकवली आहे आणि तारेचं टोक दुसऱ्या दिशेने काढून ते दोन्ही असे खेचून घेतले आहेत. अपोजिट साईडला असं खेचून घ्यायचं आहे. कधी कधी हाताने खेचता येत नाही व्यवस्थित, त्याच्यामुळे पकडीचा उपयोग इथे करायचा आहे. पूर्णपणे आपल्याला खेचावं लागणार आहे, त्याशिवाय मोत्यामध्ये ती गाठ बसल्या जात नाही. अशा प्रकारे पुन्हा एकदा आपण ती तार, एक्सेस जी तार आहे ती कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे छोटंसं जरी तारेचं टोक राहिलं तरी पण ते कट करून घेऊया.
बघा किती छानपैकी आपल्या मोत्यांची साखळी तयार झाली आहे आणि किती छान पद्धतीने मोती असे फिट बसलेले आहेत. आता बाकीच्या ज्या साखळ्या उरलेल्या आहेत आपल्या साखळ्यांचे तुकडे ते घेऊन आपण सगळे अटॅच करून घेऊया. आणि ही बघा आपली छान मोत्याची साखळी तयार आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही अजून बारीक साखळीचे तुकडे करू शकतात. हे अशा प्रकारे खूप सुंदर दिसतं.
आणि लहान मोठी मोती घेऊन सुद्धा तुम्ही अशा प्रकारे सुंदर माळ बनवू शकतात. साधारण एक मोती किंवा 2-3 मोती घेऊन सुद्धा तुम्ही ब्रेसलेट बनवू शकतात. हे अशा प्रकारे खूप सुंदर ब्रेसलेट बनवून तयार होते.
मग कशी वाटली आपली मोत्याची साखळी? साखळी आवडली असेल तर तेच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुढच्या व्हिडिओला भेटूया, तोपर्यंत नमस्कार.